नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमचा सर्वांचा आवडतो युट्यूब चॅनल Ganesh Tambe vlogs मध्ये. आज फलटण मैदानात आहे आणि आज ज्याचा वाढदिवस आहे, अखंड महाराष्ट्र गाजवला ज्या बैलानं, हिंदकेसरी सर्जा इकडे सुंदर आहे.
सर्जाचं.
आणि विशेष मुलाखत म्हणजे निंबाळकर सर नाहीत आणि विठ्ठल ड्रायव्हर नाहीत. विठ्ठल ड्रायव्हरांचे वडील आणि निंबाळकर सरांचे वडील आपल्यासोबत आहेत. तर ह्या दोघांच्याकडून जरा जाणून घेऊ, म्हणजे पडद्यामागचे हिरो म्हणतो आपण तसे हे दोघं आहेत, पडद्यामागचे हिरो आहेत. जरा जाणून घेऊ दोघांच्याकडून सर्जाबद्दल, सुंदरबद्दल आणि बैलगाडी क्षेत्राबद्दल. प्रथमतः रणजित सरांच्या वडिलांच्याकडे तुम्ही. नमस्कार बाबा, नाव सांगा तुमचं.
नमस्कार. एकनाथ व्यंकटराव निंबाळकर, तावडी मुक्काम.
एकनाथ निंबाळकर, रणजित सरांचे वडील.
हा, रणजित सर.
मामा मला सांगा, ह्यो नाद तुम्हाला पहिला होता का?
हे नाद नव्हता मला. घरी बैलजोडी होती शेतीची आणि शेती करायचो.
बर
कधी कुठं लग्न कार्याला गेलो तर वराडाला बैल असायचे, बैलगाड्या पूर्वी, आणि त्या बैलगाड्या पळवायच्या एकामेकाच्या यानं.
बर बर.
एवढाच नाद होता मला.
बाकी बैलगाडीच नव्हता,
बैलगाड्याच नाही, आपण वराडाला असले की गाड्या त्याच्यातनं साईडनं पळवायच्या, हे करायचे, एकमेकाच्या पुढे जायचं.
म्हणजे शेतीचा नाद होता आपला, शेतीची बैल होती.
शेती, हा, शेतीची बैल आणि शेती अजून करतो ना.
अजून करताय शेती?
हो हो.
आता वय किती?
वय माझं आता 65 आहे.
65 वर्ष. मित्रांनो, 65 वर्ष अजून शेती करतात म्हणजे एक जुनी माणसं म्हणतो ना आपण, ताकदीनं शरीरानं बळकट असणारी माणसं होती, अजून तीच आहे. तुमच्या आता मुलाचं नाव म्हणजे रणजित सरांचं नाव,
रणजित रणजित निंबाळकर. बरं.
निंबाळकरांचं नाव आम्ही सर म्हणतो कारण रणजित सर म्हणून ओळख आहे त्यांची.
हम्म, हम्म.
एवढं एक मोठी खरेदी झाली, काय तुमचं म्हणजे खरेदी झाल्यानंतर तुमचं काय, तुम्ही काय म्हणला ना सरांना की बाबा एवढं कशाला महाग बैल वगैरे, काय असं झालं का बोलणं?
हो. हा, बोललो की म्हणलं कशाला एवढं काय करताय, कशाला ह्याच्या छंदात पडताय. तर म्हणले मी बकासुराची गाडी पहिल्यांदा पाहिली, म्हणजे ज्या वेळेला बघायला गेलो आणि त्याच्यावर म्हणजे मला छंद भरला की बैलगाडी घ्यायची, काय करायचं.
बर.
मग आम्ही आपलं शेती वगैरे करत होतो. मग म्हटलं तुमच्या पद्धतीने करा म्हणलं, तुम्हाला करायचं. म्हणजे माझा जोडधंदा, मुला मुलींची अकॅडमी मोठी, 200-250 मुलांची.
हो,
मग ते म्हणले दुसरा एक व्यवसाय करतो. तर म्हणलं ठीक आहे, करा.
व्यावसायिक नाद आणि सरांनी जसं सांगितलं बकासूरपासून आवड झाली, बकासूरला बघूनच सर्जाची खरेदी केली.
हम्म. हो हो हो.
आज 61 लाखाला सर्जा घेतला, अखंड महाराष्ट्रात सरांचं नाव होतंय.
हो, घेतलं की.
काय वाटतंय मुलाचं नाव एवढ्या महाराष्ट्रभर होतं, कसं वाटतंय?
अहो, महाराष्ट्रभर हिंद केसरी होणं म्हणजे नाव लौकिक होणं हेच अभिमान आहे. पैशाला किंमत नाही, कशाला किंमत नाही, पण नाव लौकिक होण्यालाच किंमत आहे.
नक्कीच. आज तुमच्या मुलाचं नाव एवढं महाराष्ट्रभर घेतलं जातं, एवढा मान सन्मान, कसं वाटतंय एक वडील म्हणून?
हो, हो. वडील म्हणून छान वाटतंय, एकदम उत्कृष्ट वाटतंय, चांगल्या पद्धती.
आज मला वाटतं तुम्ही पहिल्यांदाच मैदानावर आला असेल.
आज पहिल्यांदाच बैल पाहिले तर पहिल्यांदाच बैल मैदानावर आलो, कारण ह्याच्यावर घाटाच्यावर बैल असतात राहायला आणि त्याच्यामुळे मी काय तिकडे जात नाही, गाडी बीड चालू होत नाही जास्त लांब प्रवासाला.
हो, बर,
आणि नंतर मग आज म्हणजे या सर म्हणजे बघायला बैल म्हणून आज बैल बघायला आलो, पहिलीच वेळ बघायला आलो.
नक्की. कसं वाटलं सर्जा सुंदर, सुंदर बकासूरवर पळाला सर्जा, ह्याच्याबरोबर कॉकटेल वर पळला.
आणि छान वाटलं सगळं. हो.
कसं पळली गाडी बघितलं, कसं वाटलं?
1 नंबर गटात ही पहिली आली, 3 नंबर गटात ही पहिली आली, त्याच्यामुळे छान वाटलं एकदम.
डोळ्यानं बघितलं, बरं वाटलं, आनंद वाटला का?
डोळ्यानं बघितलं म्हणून आनंद वाटला. आणि आज सर्जाचा वाढदिवस आहे, त्याच्यामुळे त्याने पहिल्या नंबरमध्ये पहिल्या गटातच पहिली गाडी आणली.
त्यामुळे आणि काय आनंद झाला.
हा ते आनंद.
काय वाटतंय, एवढं सरांनी पैसे घालवलं, 61 लाख इकडे 21 लाख, भेटलं का?
हा कधीच पैसे फिटले, फारनच फिटले मागच.
म्हणजे आनंद झालाय, म्हणजे बाबा एवढं महाराष्ट्र.
आनंद आहे, आनंद. आणि गर्व नाही, गर्व नाही कसलाच की असल्या बाबतीत प्रेमानं आनंद वाटतोय.
बरोबर बरोबर. एक आगळा वेगळा नाद असतो. मैदान झाल्यानंतर घरी काय चर्चा असते का तुमची सरांची, कसं काय गाडी पडली, काय कुठं मार खाल्ला वगैरे, काय चर्चा होते का?
नाही, त्यांना मला मोबाईल घेऊन दिलाय आणि मोबाईलवरच बघा म्हणतात, मला कळत नाही तरी मी पुन्हा तरी लावून घेतो आणि आपलं बघत बसायचं.
बर, लावून घ्यायचं. बर बर बर. म्हणजे बघा मित्रांनो, एक प्रेम असतं घरचं. आता वडिलांना कसं आहे, मोबाईल घेऊन दिलाय सरांनी की आपलं लाईव्ह बघत जावा, जास्त प्रवास करता येत नाही त्यांना. आज पहिल्यांदा मैदानात आले, पहिल्यांदा सर्जाला सुंदरला त्यांनी बघितलं, खरेदी बसून आज पहिल्यांदा बघा
खरेदी घेतल्यापासून आज पहिल्यांदाच बघितलं, खरेदीपासून पहिल्यांदाच आज. आणि ते बी त्याचा बड्डे आयुष्यात आपलं मला हे करायला गावला म्हणून एक वाढदिवस.
वाढदिवस आणि तुमच्या इथलं मैदान.
हा हा.
नक्कीच मित्रांनो, एक आगळं वेगळं पण बघा, एवढी लाख मोलाची किमतीची बैल, म्हणजे त्यांना नाद आहे, शेतीची आवड आहे, शेतीची बैल होती दावणीला, परंतु वय आता झाले, प्रवास जास्त जमत नाही. त्यांनी पहिल्यांदा सर्जन आणि सुंदरला बघितलं आणि आज जवळ मैदान होतं फलटणला, त्यामुळे त्यांना इथे येऊन 5 किलोमीटर आणि इथे येऊन आनंद काय झाला की डोळ्यानं गाडी बघितली पळताना, त्याचा आनंद झाला.
5 किलोमीटरवर तरी आमच्या घरापासून.
त्यांनी मग काय सांगितलं, पैसे फिटले, पैशापेक्षा आनंद महत्वाचा आहे, पैसा महत्वाचा नाही. आणि तुमचा तर अखंड महाराष्ट्रभर सरांचं नाव होते, विठ्ठल ड्रायव्हरांचं होते.
तर विठ्ठल ड्रायव्हर तर एकदम छान आहे, त्यांच्यामुळेच सरांना बैल घ्यायला सुरुवात केली.
गाडी कशी आणते विठ्ठल ड्रायव्हर?
विठ्ठल ड्रायव्हर एक नंबर गाडी मारतात सगळ्यात अगदी, आणि चांगल्या पद्धतीत वागतात, राहत्यात, बोलतात, बैलाबरोबर प्रेम करतात
बरोबर बरोबर, मनापासून सगळं.
मनापासून सगळं.
नक्कीच.
हा.
बघा मित्रांनो, एक आगळं वेगळं पण म्हणून मी मुलाखत घेण्याचा मुद्दा की सरांचे वडील म्हणजे बऱ्यापैकी.
आणि विठ्ठल ड्रायव्हरची माझ्या पहिल्यांदाच भेट झाली आहे.
बर बर बर.
त्यांच्या वडिलांची आज पहिलीच वेळ आहे.
<laughs> बघा, सगळ्यांनाच पहिल्यांदाच भेटले म्हणजे सर्जा सुंदर, विठ्ठल ड्रायव्हर, विठ्ठल ड्रायव्हरांचे वडील, म्हणजे सगळ्यांची पहिल्यांदाच भेट झाली.
योगायोग सर्जाचा वाढदिवस सगळं सगळं एकदम
कसं वाटतंय आज, आनंद वाटतोय का आज?
आनंद वाटतोय, छान वाटतोय.
काय सर्जा सुंदर कसं काय करेल फायनलला?
फायनल 100% गुलाल घेईल, दोन्ही पैकी कुठली गाडी गुलाल घेणार आहे नक्की नक्की.
नक्कीच. मित्रांनो, म्हणजे थोडक्यात वाढदिवसाचं गिफ्ट आहे सरांना आज. आता विठ्ठल नानांच्या वडिलांच्याकडे येतो. या घेते ते. नमस्कार, काय सांगाल, सगळी देखरेख पाठीमागची तुमची असते घरी, काय सांगाल आज गाडी कशी पळा दोन्ही?
नमस्कार. हो, असती. हो, चांगली पळाली,
सर्जा सुंदर कसं पळला,
चांगली गाडी पळाली.
काय वाटतं आता? आता जसं सरांच्या वडिलांनी सांगितलं की बाबा एक मुलाचं नाव अखंड महाराष्ट्रभर होतंय, विठ्ठल नानाचं नाव महाराष्ट्रभर आहे, कसं वाटतंय?
हो हो. दोघांचंही राम म्हणजे एक नंबरलाच नाव आता आहे आणि असंच राहावं.
हो.
आणि त्यांची दोस्ती जी आहे ती बाबाच्या वरची आहे आणि त्याला कोणी हे करू शकत नाही. ती दोघांची दोस्ती कायम राहणार.
नातं चांगलं झालं एकदम.
नातं घट्ट झालेलं आहे त्यांचं.
बरोबर.
हो.
कसं वाटतंय, मध्यंतरी नाना बकासूरच्या गाडीवर नव्हतं, आता परत त्याच गाडीवर परत आलो, ज्या बैलाला अखंड महाराष्ट्रावर प्रेम दिलं त्या त्या बैलाचं नाव अखंड महाराष्ट्रावर असा bakasur आहे, सर्जा आपला.
हो. हो. हो.
कसं वाटतंय नाना परत बकासूरच्या गाडीवर आले?
चांगली आहे, चांगली गोष्ट आहे. कसं आहे, चांगलीच पळाली दोन्ही, दोन्ही पळाले
काय आज गाडी कशी पळाली दोन्ही? सर्जा सुंदर, bakasur आणि सुंदर कशी पळाली गाडी?
दोघांची. आणि नानाचं प्रेम बकासूरवर तसंच आहे, तसंच आमच्या घरदाराचं बी आहे.
पहिल्यापासून आहे तसंच आहे. नक्कीच.
हो.
आता महत्वाचं विचारायचं मध्ये, मैदानावर गेल्यानंतर घरी चर्चा काय असतात का तुमच्या, कशी गाडी पडली काय, तुम्ही काय सांगता का नानांना? तुम्ही ह्या बैलगाडी क्षेत्रात अजून
नाही, त्या नानाला मी सांगितलंच नाही का तर नाना कसरत करूनच गाडी आणतात.
हा. बर.
आणि फक्त एवढंच की आपल्याला ते युट्यूबवर दिसतंय, त्यातच बघून आपलं म्हणजे समाधान आहे. काय त्यांना टेन्शन द्यायची गरजच नाही, कारण माणसं येणारी जाणारी भरपूर असते.
बरोबर. नक्की नक्कीच.
हो.
मित्रांनो, एक आगळं वेगळं पण असतं. तर दोघांचे पण रणजित सरांचे वडील होते.
दोघांची म्हातारपणी आता झाली तर आता आमचं किती राहिले, त्यांच्या दोघांची दोस्ती ही कायम टिकावी एवढीच आमची इच्छा आहे.
हो. नक्की.
आयुष्यमान भव म्हणून.
आयुष्यमान भाऊ नक्कीच.
हो.
आणि अशीच कायम दोस्ती राहावी आणि आज सर्जा सुंदरचा गुलाल हवा आणि सर्जाना सरांना विठ्ठलांना गिफ्ट द्यावं वाढदिवसाचं, हे सदिच्छा व्यक्त करतो आणि थांबतो.
हो. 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 हो.
धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय. बाळूमामांच्या नावानं चांगलं.
चालेल.